आदिवासी पारधी क्रांती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री मुकेशभाऊ साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली 21 ऑगस्ट रोजी अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक यांना आदिवासी पारधी क्रांती संघटनेच्या पदाधिकारी यांच्या वतीने निवेदन देण्यात आले की अकोला महानगरपालिकेच्या नगरसेविका आदिवासी पारधी समाजाच्या मंगलाताई सोनवणे, प्रज्वला सोनवणे यांच्या कुटुंबांवर दिवसेंदिवस होत असलेला अन्याय थांबावा व भविष्यकाळात अकोला जिल्ह्यातील पारधी समाज बांधवांवर अन्याय होऊ नये, वेळीच न्याय मिळावा म्हणून अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांना आदिवासी पारधी क्रांती संघटनेचे राज्य उपाध्यक्ष श्री भगवान सिंग सोळंके, बुलढाणा जिल्हाध्यक्ष श्री विनोदभाऊ डाबेराव, गजानन सोळंके, बबलू राठोड, ईश्वरसिंग डाबेराव, विजयभाऊ हळदे, बाबूसिंग चव्हाण, सूरजभाऊ चव्हाण, मनोहर चव्हाण, सुभाष डाबेराव, विठ्ठल पवार, तुळशीराम सोळंके, बाबारावजी साखरे, देवीदास चव्हाण, संदीप चव्हाण, चंद्रसिंग राठोड, मनोहर चव्हाण, रामसिंग चव्हाण व इत्यादी पदाधिकारी व पारधी समाज बांधवांनी अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांना निवेदन देऊन अकोला जिल्ह्यातील पारधी समाज बांधवांना वेळीच न्याय द्यावा अशी मागणी केली. यावेळी पोलीस अधीक्षक साहेबांनी आदिवासी पारधी क्रांती संघटनेच्या पदाधिकारी यांना आश्वासन दिले की आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करून पारधी समाज बांधवांना न्याय देण्यात येईल.